शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोध भाऊ साठे यांच्या लेखनीतून साकार झालेली एक कथा कथेच शीर्षक आहे माहेरची वाट गोंदा आणि गना या दोन दरोडे खोरांचा तळ समोरच्या खिंडीत आहे याची सोनाबाईला मुळीच कल्पना नव्हती ती भन्नाट त्या खिंडीकडे धावत होती ती कसलाही विचार करीत नव्हती तिच्या देहाची नुसती वावटळ झाली होती आणि ती वावटळ होऊनच एका भयंकर संकटाची वाट चालत होती दुपार झाली होती गाव निर्जन भासत होता करती माणसं रानात गेली होती उन्ह्यानं कोंबड्या पांगळल्या होत्या चावडी पुढच्या उकिरड्यावर चार पाच गाढवांचं टोळक उकिरडा फुंकत होत गावाशेजारी नदी होती चैत्राच्या उन्हानं नदीकाठची वाळू धगधगत होती वारा कोंडला होता नदीकाठची झाडं स्थिर उभी होती त्यांचं पानही आलत नव्हतं पानवठ्याला बायका पोरांनी गर्दी केली होती पोर गुडघाभर पाण्यात डुबक्या मारीत होती मी बाया खडकावर बसून धुनी धुऊन वाळूवर वाळत लावीच होत्या एका खडकावर सोना धुनी धुत होती तिनं प्रथम आपलं नव लुगड धुवून वाळत लावलं आणि ती जुनं लुगडं नेसली होती ते फाटक वाळकंड तोकड होत तिचा तो तरुण मी भरधार देह मावत नव्हता भरलेली घागर हिंद कळावी तद्वत तिची अवस्था झाली होती ते आता सासूचं लुगडं बडवीत होती सोना देखणी होती तिचा चेहरा चित्रासारखा रेखीव होता डोळे हरणासारखे सुंदर होते ती बहरलेल्या रानवेलीसारखी बहरली होती चैत्रात रुक्ष। नवा मुगारा यावा तसा तिच्या देहाला नुकताच बहर आला होता पण सासरी तिच्या रूपाची आणि गुणाची कदर केली जात नव्हती सासू तिचा दुस्वास करीत होती आता दोन वर्ष ती सासूच्या सासूरवासात कडत रडत दिवस काढत होती आपण इतकं सुंदर असून हा असा आपला छळ का या विचारानं ती तळमळत होती मी सरळ वागते माझ पाऊल सरळ पडत ती देईल ते खाते सारं घर आवरते मी कुणाकडे ढुंकूनही पाहत नाही मग मला हे दुष्ट दिवस का दिसत आहे सासू लहान सहान गोष्टीवरून माझ्या केसाला हात घालित आहे मारीत आहे आणि नवरा खुशाल पाहत असतो तो आपल्या आईला काहीच बोलत नाही तो आईच ऐकत असतो मला टाळतो याचा अर्थ काय या विचारांनी सोनाचं तरुण मन वेडपिस होत होत आताही ती तोच विचार करीत सासूचं लुगड धुवून काढित होती तिचं मन विचार चक्रात गुरफटलं होत नी हात काम करीत होते तिच्या गोऱ्या मनगटातील हिरवी काकणं मंजूळ नाग काढित होती पण सोनाचं तिकडं मुळीच लक्ष नव्हतं ती आपण सारी हयात या सासूरवासात मी या भयंकर जातात कशी काढायची याचा विचार करीत होती सासू बरोबर हा सासूरवास जाईन पण नवऱ्याचं काय तो सरळ वागणार का त्याच्यासारखा भोळसट नि भाबडा माणूस गावात दुसरा नाही सोना वनव्यात सापडावं तसं सासूच्या तडाख्यात सापडली होती ती मार खात होती शिव्यांना सुमारच नव्हता पण ती सार सहन करीत होती तिला दिल्या घरी नांदायचं होत ती गपकन आजूबाजूला पाहत होती अंगावरच फाटकं दालकंद सावरून घेत होती नी पुन्हा ते लुगड पाण्यात बुडवीत होती मग एकाएकी तिला माहेरची आठवण झाली तिला बालपण आठवलं सासरच्या कोंदट वातावरणात कोंडलं गेलेलं तिचं मन माहेरच्या वातावरणात एक रूप झालं ती क्षणात सर्व काही विसरली मला आई आहे मला बाप आहे मला माहेर आहे या विचारानं तिला धीर दिला तिचा खचलेला आत्मा पुन्हा सावरला तिनं सासूचं लुगडं वाळत घातलं हळूच अंगातली चोळी काढली ती पाण्यात बुडवली आणि खडकावर चोळू लागली त्याबरोबर तिचे मोकळे झालेले उरोज लागले एका ती फाटक्या दालकंदात आपली छाती दडवण्याची शिकस्त करू लागली पण तिला ते कठीण झालं होत मग मेली पेडात झाली असं मनात म्हणून ती गालात हसली तिनं चोळी वाळत घातली पुन्हा ती खडकावर येऊन उभी राहिली नंतर ती हळूच खाली बसली आणि तिनं आपले पाय पाण्यात सोडले मग हलवले एक वाटोळा तरंग उठला दूर गेला पाणी शांत झालं सोनानं आपला चेहरा आणि रसरसीत पोटऱ्या निरखून पाहिल्या मी देखणी आहे अशा अभिमानानं तिचा चेहरा फुलला मग तिनं समोरच्या खिंडीकडे नजर टाकली याच खिंडीतून माझ्या माहेरची वाट गेली आहे ती खिंड चढून गेलं की माझं माहेर दिसू लागत मी ते दिसू लागलं की काळजात आनंद मावत नाही ते माहेर मला कधी दिसणार एक वर्ष झालं कुणी आलं नाही आणि मला माहेरी नेलं नाही माहेरचा माणूस येत नाही मला माहेरी नेत नाही म्हणूनच माझी सासू चढली आहे ती त्या खिंडीकडं एकटाक पाहत होती तिला तिचं माहेर दिसत होत आनंदाने भरलं होतं ती सर्व काही विसरली होती ती बावरली तिने इकडे तिकडे पाहिलं आणि मग ती हळूच पाण्यात बसली एक बुडी मारून पुन्हा वर येऊन खडकावर बसली आणि अंग घासू लागली तिला बरं वाटलं तिचं फाटकं लुगडं तिच्या अंगाशी बिलगलं होत तिचा तो भरदार देह त्या ओल्या लुगड्यात अधिकच स्पष्ट दिसू लागला तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव उठून दिसत होता मुशीत घातलेल्या सोन्याच्या पुतळीवरील ठसे स्पष्ट झाले होते आणि हे पाहून ती गोंधळली आणि याच वेळी सर्व बायकांनी गलका केला नदीकाठी गडबड उडाली अगाई बंड आलं सर्व बायका एकदम बोलल्या सोना अधिकच गोंधळून गेली बंड बनताच ती बसलेली उठली आणि पाहू लागली दहा बारा माणसं एकामागे एक अशी चालत होती त्यांच्याकडे हत्यार होती सर्वांपुढे गोंदा चालत होता त्याच्या खांद्यावर बंदूक होती तो शरीराने धिब्बाड होता त्याचा चेहरा उग्र होता त्यानं गुलछबू मिशांचे आकडे केले होते त्याचं वय पन्नाशीच्या पुढे होत तो शांत नि बिगुमान पावलं टाकीत होता समोरची दरड चढून तो आडाला गेला त्या सर्वांच्या मागून गाणा येत होता त्याच्याकडे ही बंदूक होती तो सोनाजवळ येऊन थांबला तशी ती मटकन खाली बसली तिनं दोन्ही हाताची घडी करून छातीशी घट्ट धरली गणून तिला निरखून पाहिली नि मनाला ए ओट तशी सोना उठली तिला कापर भरलं ती थराथरा कापू लागली तोच गाण्यानं दुसरा हुकुम सोडला ए हातकाली कर आणि खळकांतीनं आपल्या ओरोजावरील हात खाली सोडले तिला कोरड पडली ती बेदरलेल्या हरणीसारखी त्याच्याकडे पाहू लागली आता पुढे हा काय हुकूम सोडणार याची तिला भीती वाटली तोच दरडीवर गोंदा आला आणि त्यानं गण्याला हाक मारली गण्या चल ती हाक ऐकून गण्या चालू लागला आणि सोनाचा जीव सुळावरून खाली उतरला गण्या गोंदा पुढे जाऊन थांबला हा गण्या स्त्रियांच्या बाबतीत फार हरकट होता त्यानं अनेक बलात्कार केले होते मी ते सर्व गोदाच्या नावावर नमूद झाले होते त्यामुळे गोंदा त्याच्यावर कडत होता आज तो सोनापुढे उभा राहून पाहत असताना गण्याकडे पाहून तो भडकला तो म्हणाला गण्या पोरीपुढं तू का उभा होतास काय नाही असच गण्या चाचरत उत्तरला काय नाही कस गोंदा बिथरून म्हणाला भडव्या तिच्या अंगावर धुडूत नाही तिनं आंघोळ केली या मी तू तिच्या उभा राहून काय बोलत होतास देवाच्या काय नाही बोललो गण्यानं आपल्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली तू लय पाप केलंस पर आता जर बाईला छळशील तर मी तुला गोळ्या घालून ठार या डोसक्यात घे माझा बोल वाया जायचा नाही गोंधा म्हणाला गण्या काहीच बोलला नाही तो गुमान चालू लागला नदीवरच्या बाया गावात आल्या आणि घरोघर सोनाची चर्चा होऊ लागली तिला गण्यानं कशी उठवली हात खाली कसे करायला लावले ही बातमी गावभर पसरू लागली त्या प्रकारानं सोनाला मेल्याहून मेल्यासारखं झालं होत ती घरी आली आणि तिच्या हृदयात भडका उडाला तिनं हंबरडा पोडला ते अगतिक होऊन रडू लागले ती सर्व हकीकत सोनाच्या सासूला समजली तिचं डोकं भडकलं ती, ती रागानं घरात आली आणि एकदम तिनं सोनाच्या केसाला हात घातला तिच्या केसाचा घाणा करून स्वतःच धापा टाकू लागली मग तिनं चुलीतील एक जळती फाळ घेतली नी सोनाला बडवू लागले अगदी भरपूर मारून मग मा ती स्वतःच दमली आणि सोनापुढं बसून रडू लागली एवढ्यात सोनाचा नवरा आला त्यानं आईला शांत केली पण मातारी अधिकच भडकली ती म्हणाली कारट्या या सटवीनं आज आबरूचं खोबरं केलं हिला बंडवाल्यानं ना नागडी उघडी करून बघितली तुला काय लाज आहे का नाही अग आई मला सारं समजलं तो शांतपणे म्हणाला त्याने सोनाला उभी केली व म्हणाला त्या तिचा काय गुन्हा आहे काय गुन्हा आहे म्हातारी तरकटून म्हणाली ही नदीवर काय का गेली, सांग गेली होती सांग बघू अगं तुझंच लुगडं धुवायला गेली होती ती नवरा तातावून बोलला या उत्तरानं मातारी अधिकच चिडली आणि पुन्हा सोनाला बडवू लागली सोना अंथरुणावर तळमळत होती तिला झोप लागत नव्हती आता तिला माहेरीची वाट दिसत होती सासूचा तो अन्याय तिला असह्य होऊन तिला आता आईची आठवण येत होती ती हळूच उठून बसली तिनं घरात कानोसा घेतला घरात सामसून होती माथारी निपजीत पडली होती सोप्यात नवरा घोरत पडला होता काय करावं सोना मनात बोलू लागली या घरात मी जगू शकत नाही मला आता माहेरीच गेलं पाहिजे नाहीतर ही माथारी मला ठार मारी इतक्यात पहिला कोंबडा आरवला सोना उठली आणि हळूच अंगणात आली आणि चालू लागली एकाएकी तिच्या देहानं गती घेतली आणि ती पळू ला लागली जीव मुठीत घेऊन ती माहेरच्या वाटेला लागली तिच्या पायाखालची वाटच जाणून पळत होती तिच्या समोरची ती खिंड तिनं ओलांडली की आपलं माहेर दिसणार या एकाच विचारानं ती भारावली होती निधावत होती सोना डोंगर चढून ती खिंड जवळ करू लागली त्याच वेळी सूर्य आकाशाची चढण चढत वर आला सृष्टी उजळली नवे वारे वाहू लागले नवा प्रकाश सर्वत्र झगमगू लागला खिंडीत एक देऊळ होत आणि त्या देवळात गोंदा गणा या दरोडे खोरांचा तळ पडला होता सूर्योदय होताच गोंडा आंघोळीला गेला स्नान करून तो उगवत्या सूर्याला हात जोडून उभा राहिला गणा एकटाच देवळात बसला होता तो सोना डोंगर चढवून त्या देवळाजवळ आली आणि तिला पाहताच गणा बावरला त्यानं तिला अडीवली सरळ पुढे जाऊ दिली आणि मग तो तिच्या मागून धावत गेला किर्र झाडी त्यानं तिला गाठलं अगदी मृत्यू समान तो तिच्या पुढे उभा राहिला गणाला पुढे पाहताच सोना भयभीत झाली पाण्यात ढेकळ विरघळलं त्या तरुण देहात कंप भरला ओठांवर शब्द चरफडू लागले तिच्या तोंडाला कोरड पडली गणानं माग पुढे पाहिलं नाही तो भरकन पुढे झाला आणि त्यानं तिचा पदर धरून खसकन ओढला आणि ओरडला बस तशी ती मटकन खाली बसली त्याच वेळी आवाज घुमला त्याचवेळी हो, गोदाचा आवाज घुमला गण्या बाजूला हो सोड तिला गोदाच्या चोळ्या डोळ्यात जाळ झाला होता त्यानं बंदूक लोड केली होती आणि ती गणावर रोखली होती गोंधाला अचानक आलेला पाहून गणा प्रथम गांगरला पण पुन्हा स्वतःला सावरून सरळ उभा राहिला आणि गोंदा म्हणाला गण्या मी तुला काय सांगितलं होत ते तू इसरलास पण मी काय बोललो ते मी इसरलो नाही मग तू काय करणार गणा भिथून म्हणाला चल घाल गोळी बघू हिम्मत आणि गोंदाच्या हातातली बंदूक गरजली एक अचानक धडका झाला आणि गणा कोसळून बसला डोकं कापून सोडलेल्या कोंबड्यासारखा तो जागच्या जागीच धडपडत होता त्याची छाती फुटली होती रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या त्या पाहून सोना थरथर कापत होती काय करावे हेच तिला सुचत नव्हते गोंदा तसाच उभा होता त्यानं आपला दोस्तच ठार मारला होता पण त्याला दुःख नव्हते उलट त्याला आनंदच झाला होता उशिरानं गणानं जीव सोडला त्याचा देह शांत झाला गोंदा पुढे गेला त्यानं गणा मेल्याबद्दल खात्री करून घेतली नी मनाला हलकट माणूस अशा माणसानं जगू नये त्यानं मेलच पाहिजे सोना तशीच उभी होती ती गण्याच्या प्रेताकडं नी गोंदाकडं आळीपाळीनं पाहत होती एक संकट टळलं आता पुढं काय वाढून ठेवलं आहे याचा ती विचार करीत होती आपण एका भयंकर संकटात आहोत याची तिला कल्पना आली होती आता हा दुसरा दरोडेखोर काय करणार या विचारानं तिची गाळण उडाली होती अय मुली जा आपल्या वाट्यानं तो मेला त्याच प्रेत बी बघू नको आणि तू खिंड उतरून आपल्या घरी जाई पतूर मी हा असाच इथं उभा राहणार आहे आता तुझी वाट कुणी बी रोखणार नाही पळ आणि पळ म्हणताच सोना पळू लागली पिंजऱ्यातील पक्षी मोकळा व्हावा तशी ती मुक्त होऊन पळू लागली आणि तिचं माहेर तिला दिसू लागलं मग आईची आठवण झाली वडिलांची मूर्ती डोळ्यापुढे तरडली आता तिला नवा जोम आला ती सर्व काही विसरली घरी जाताच एकदम आईच्या गळ्यात जाऊन पडली